नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र श्रीधर. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्याचे कमेंट येत आहेत की दादा आमचे सोयाबीन पिवळी पडून शेंगा न भरता मर लागत आहे, त्यासाठी काय उपाययोजना करावी, त्याबद्दल मी संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहू शकता सोयाबीन ही 2-4 कारणामुळे पिवळी पडते व मर लागते. मित्रांनो, प्रथमतः आपण पहिलं कारण म्हटलं तर आपल्या सोयाबीनवरती शेंडाळीचा प्रादुर्भाव व खोडाळीचा दुसरं कारण म्हणलं तर खोडाळीचा प्रादुर्भाव व तिसरं कारण म्हणलं तर जास्त पाऊस झाल्यामुळे पण पिवळी पडून मर लागू शकतो व चौथा पाहायचं म्हटलं तर आपल्या कपाशीवरती जमिनीमध्ये जास्त बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे पण पिवळी पडू शकते. मित्रांनो, भरपूर शेतकऱ्याचे कॉमेंट येत आहेत की दादा सोयाबीनचे पीक लास्टच्या स्टेजमध्ये आलेले आहे, परंतु अचानक ह्या पद्धतीने पिवळं पडून मर लागत आहे, शेंगा न भरता शेंगा चपट्याच होत आहेत, त्याबद्दल काय उपाययोजना करावी त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो, सोयाबीनचे पीक हे जवळपास काढणीसाठी एखादी महिना कमी आहे, पण सोयाबीनच्या शेंगा भरण्याच्या स्टेपमध्ये भरपूर शेतकऱ्याच्या शेंगा हे पिवळ्या पडून करपत आहेत. त्याचं एकदम एक सोल्युशन म्हणताना मित्रांनो तुम्हाला सांगतो, त्याचं पिवळं पडण्याचं कारण पहिल्या स्टेप मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, पिवळं पडण्याचं कारण अतिरिक्त पावसामुळे आपल्या जमिनीमध्ये जास्त बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झालेला असतो व अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे असं उपडल्यात मुळावरती आपण हे जे जास्त प्रमाणात गाठी असायला पाहिजे होते ते गाठी कमी प्रमाणात आहेत. यामुळे आपल्या पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त झाल्यामुळे हे सोयाबीनचं पीक ह्या पद्धतीने पिवळं पडून मर लागत आहे आणि सोयाबीनच्या जे शेंगा आहेत ते अशा चिपट्या अशा प्रकारे आपण चिपट्या राहत आहेत. याचं प्रमुख कारण हे आहे मित्रांनो. आणि हे कारण तुम्हाला सांगतो, जर कोणी ह्या कारणाचे जर शिकारी झाले असतील तर शेतकरी त्यांच्यासाठी जर आपले सोयाबीन जवळपास 70 ते 80% जर चांगले हिरवे असेल आणि 20% जर पिवळे पडत असले तर लवकरात लवकर बाजारातले एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक आणून आपण लवकरात लवकर फवारून घ्यावे, जेणेकरून आपल्याला ही बुरशीवर थोडीफार प्रमाणात कंट्रोल करता येते. त्या लास्टला तसं पाहिलं तर मित्रांनो पिवळेपणाला ह्या काही उपाययोजना नसून उगा एक प्रयोग म्हणून जर आपल्याला चांगल्या प्रकारे बुरशीनाशक मारलं तर झालं तर कंट्रोल होऊ शकते, नाहीतर याच्यावर काही उपयोग अद्याप मित्रांनो नाही. एकंदरीत आपण पाहू शकता या शेतकऱ्याच्या मी एका शेतात आलेला आहे, तर आम्हाला सोयाबीन दाखवण्यासाठी आणलं होतं मी, तसेच त्यांना हे त्यांनाच न सांगता सर्व शेतकऱ्यांना आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून सांगावं म्हणून मी आपल्याला हा व्हिडिओ बनवलेला आहे. एकंदरीत अशा प्रकारे मित्रांनो पिवळे पडून सोयाबीन न भरता असे आपण चपटे शेंगा राहिलेले आहेत. एकंदरीत मूल कारण याचं जमिनीतील बुरशीजन्य रोगामुळे हे असं पिवळं पडलेलं आहे. मित्रांनो, आणि पिवळे पडल्यामुळे याच्यावर कोणताच उपाययोजना नसून आणि बिनकामी पैसे खर्च करण्यात काही फायदा नाही मित्रांनो. अद्याप यावर जास्त बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पडल्यामुळे हे झालेले आहे. आणि जर आपले सोयाबीन जर जवळपास 80% जर हिरवे असेल तर आपण एक लास्टची फवारणी पर्याय म्हणून आपण एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक आणून मारू शकता. आणि जर काही शेतकऱ्याचं जर सोयाबीनचे समजा पीक जर जवळपास हिरवे असेल, त्यांनी सोयाबीनला लास्टची जर फवारणी घेतली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी जवळपास माझ्या चॅनलवरती मी व्हिडिओ टाकलेलाच आहे, सोयाबीनला लास्टची फवारणी कोणती करावी, बुरशीनाशक त्याच्यात चांगल्या कोणत्या प्रकारे सांगलेले आहेत मी, ते घ्यावे. आणि मित्रांनो कशामुळे पडते तुम्हाला सांगतो, बुरशीजन्य रोगाचं हे पाहू शकता आपण, पूर्णतः हे असं पांढरी बुरशी होत आहे आणि हे खोड जे आहे ते आपलं डायरेक्टली असं हे होऊन जात आहे, सडल्या जात आहे. त्यामुळे आपण सोयाबीन पिवळी पडत आहे आणि सोयाबीनला अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थितशीर होत नाही, त्यामुळे अशा प्रकारे हे एकंदरीत पिवळी पडत आहे. मित्रांनो याच्यावर कोणती उपाययोजना नाही आहे. आणि सोयाबीनचे पीक घेत असताना फर्स्टपासून आपण पेरणीपासून ते काढणीपर्यंत व्यवस्थितशीररित्या नियोजन जर आपण केलं तरच सोयाबीन हे उत्पादन देऊ शकते. त्यामुळे सोयाबीनचे पीक घेत असताना शक्यतो आपण सोयाबीनचे हे आपण पारंपरिक पद्धतीनेच पेरणी करत आहात जवळ, तसं न करता मित्रांनो नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून आपलं उत्पादन जास्त काढण्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान वापरून आपण सोयाबीनच्या पिकाची हे करावी. आणि काही शेतकऱ्याचे भरपूर शेतकऱ्याचे कापूस यावर्षी लागवड आहे आणि त्या कापूस लागवड शेतकऱ्यासाठी जवळपास मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवले आहेत. काही जणांचं म्हणणं होतं की दादा आम्हाला कपाशीला लास्टची फवारणी कोणती करावी, त्याबद्दल पण मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेलाच आहे, तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या कापूस उत्पादन शेतकऱ्यांनी त्याचा कोणा शेतकऱ्याचा कापूस असेल तर त्यांनी जाऊन पाहावा. आणि काही शेतकऱ्याचे म्हणणे होते की पातेगळ जास्त होत आहे आमची, त्या शेतकऱ्यासाठी पण पातेगळीसाठी मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, ते जाऊन पाहावा. आणि एकंदरीत मित्रांनो आपल्याला मी सांगतो या सोयाबीनचा पिवळे पडण्याचा आणि शेतकऱ्याला तोंडाशी आलेला घास जात आहे. आणि एकंदरीत मी तुम्हाला सांगतो, आणि ज्या कोणी शेतकऱ्यांनी जर विमा भरलेला असेल, प्रत्येक शेतकऱ्यांनी सोयाबीनचा तर विमा भरलेलाच आहे, अशा शेतकऱ्यांनी 100% विमा या परिस्थितीमध्ये मंजूर होऊ शकतो. ते मंजूर होण्यासाठी कृपया मी कंपनीला तक्रार कशी करावी आणि कोणत्या स्वरूपात करावी त्याबद्दल पण मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. त्या पद्धतीनं आपण तक्रार करावे. आणि तक्रार करत असताना एवढंच करायचं की आपल्या सोयाबीनवरती ऑप्शन निवडत असताना पावसाने गेली का रोगाने गेली का किडीने गेली हे त्याच्यामध्ये असते. कृपया त्यामध्ये असं टाकायचं की आपण सिलेक्ट करायचं येल्लो मोजाक, येल्लो मोजाकचा ऑप्शनमध्ये उपलब्ध आहे, तो येल्लो मोजाकने त्यावर उपाययोजना हे येल्लो मोजाक आपण हे करायचं. येल्लो मोजाक केल्याने एवढंच फरक पडतो की आपल्या पीक विम्याच्या याच्यामध्ये आपलं एकंदरीत त्या तक्रार केली त्या याच्यामध्ये येल्लो मोजाकच्या याच्यामध्ये आपला विमा मंजूर होऊ शकतो. त्यामुळे आपण जवळपास येल्लो मोजाक केल्यामुळे आपण आपला विमा मंजूर होऊ शकतो. आणि तक्रार केल्यानंतर आपण जो टोकन ID भेटतो तो आपण सेव्ह करून ठेवावा, जेणेकरून आपल्याला जे अधिकारी येतात आपल्या शेतात ते त्यांना पाहण्यासाठी ते येऊन आपली टक्केवारी काढून आपल्याला विमा मंजूर करून देतात. एकंदरीत असा होता आजचा व्हिडिओ मित्रांनो. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कोणी नवीन शेतकरी आपल्या चॅनलवरती आले असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी नवनवीन माहिती आपल्याकडून आपल्या चॅनलवरती मिळत राहते. आणि एकंदरीत हरभऱ्याचं काय नियोजन आहे आपलं, हरभऱ्याचं बियाणं निवडत असताना कोणते निवडणार आहे त्या 5-6 दिवसात आपण आपल्या चॅनलवरती टाकणारच आहोत. आणि तसेच आपण हरभऱ्याचं नियोजन करत असताना आपल्या पद्धतीने केलं असलं, आमच्या पद्धतीने केलं असलं तर आपल्या उत्पन्नात यावर्षी 100% वाढ होणार आहे. एकंदरीत असे आपले नियोजन करत असताना आपल्या चॅनलला नक्की आपण सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑल करून ठेवा, जेणेकरून हरभऱ्याचे नियोजन टाकल्या टाकल्या आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.